बीड शिरूर कासार येथील ज्ञानराधा मल्टीस्टेटने 31,48,000ची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. या तारखेला 24/6/2024 9:30 गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिरूर कासारच्या हद्दीत असणाऱ्या ज्ञानराधा मल्टीस्टेटने संगनमत करून फिर्यादीस आम्ही चांगल्या प्रकारचा व्याजदर देतो म्हणून संगनमत करून ठेवी ठेवल्या व परत देण्यास नकार दिला आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादीस रामनाथ नरहरी थिके, वय वर्ष 52 वर्षे, व्यवसाय शेती, राहणार नांदेवली, शिरूर कासार, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून सुरेश कुटे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे व अर्चना कुटे, शिवाजी करांडे, यशवंत कुलकर्णी, युवराज रामहरी शिंदे यांच्या विरोधात शिरूर कासार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कलम 420, कलम 406, कलम 409, 3-4 मल्टीस्टेट ठेवीदार अधिनियम 1999नुसार शिरूर कासार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस सहाय्यक धोकंट हे करत आहेत.